सोलापूरची विमानसेवा म्हणजे एक टिंगलीचा विषय झाला होता. होटगी रोड विमानतळावर केलेल्या साठ कोटी रुपयांच्या कामाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून जवळपास नऊ महिन्यांचा कालावधी लोटला. हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी खूप प्रयत्न केले, मात्र फ्लाय नाईन्टी वन या कंपनीने वारंवार तारखा बदलल्या. आता फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. तसे फोन देखील काही बिझनेसमन लोकांना कंपनीकडून सुरू झाले आहेत. फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनीचे पहिले प्रवासी विमान नऊ जून रोजी सकाळी दहा वाजता गोव्याहून सोलापूर विमानतळावर लँड होणार आहे. कालच काँग्रेसने देखील जून महिना अखेरपर्यंत विमानसेवा सुरू न झाल्यास व्हीआयपींची विमाने सोलापुरात उतरू देणार नाही असा इशारा दिलाय. Solapur विकास मंच तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनीही विमानसेवेसाठी मुख्यमंत्र्यांकडे सारखा तगादा लावला होता. त्यामुळे आता एकदाची कंपनीकडून नवीन नऊ जून ही तारीख जाहीर करण्यात आली आहे. प्रचंड दबाव आल्यामुळे कंपनी आता सोलापूरकरांना उल्लू बनवणार नाही हे नक्की.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.